जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेले वक्तव्य हे खरं आहे असा टोला माजी मंत्री के.सी.
पण कोकाटे साहेब तर याच्यापूर्वी कधीतरी बोलताना असं बोलले बा, शेतकरी भिकारी आहेत, त्यांना आम्ही मदत करणार म्हणतोय असं बोललो.
पाडवी यांनी लगावला. कोकाटे यांचे वक्तव्य म्हणजे सरकार चालवण्याची लायकी कोणाची राहिलेली नाही आहे असं होतं. आम्ही देखील म्हणतो सरकार भिकारी झालेलं आहे.
आणि आज जर राज्य सरकार भिकारी असं म्हटलं असेल तर हे फार भयानक आहे.
माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यावरून विरोधकांकडून देखील जोरदार टीका केली जात आहे.
म्हणजे सरकारच बोलतं की आम्ही भिकारी आहोत, आणि मग भिकारी जर सरकार असेल तर मग बाकीच्या राज्याच्या जनतेचं काय?
राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून करण्यात आलेले विधान ऐकलं मी, मंत्र्यांनी आधी शेतकरी भिकारी असे बोलले होते, मात्र आता सरकार भिकारी असल्याचं मंत्री जर बोलत आहे, सरकार भिकारी असेल तर सर्वसामान्य जनतेच्या काय?
जनतेचा विकास कसं करणार? पण आम्ही खाजगीमध्ये विरोधक म्हणून सुद्धा असो का काही असो, परंतु आम्ही स्वतः म्हणतो की सरकार भिकारी आहे, सरकार काहीच करू शकत नाही, काही करत नाही, बजेटला एक नाही पैसा आलेला नाही, एकही काम कुठे दिसत नाही, पूर्ण राज्याचं बजेट तपासलं असता आणि पुरवणी मागणी या पद्धतीने करणं म्हणजे दिवाळखोरीवर सरकार आहे हे पक्क आहे.
असा संतप्त प्रश्न उपस्थित केला आहे. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. राज्याच्या कृषिमंत्र्यांकडून सरकार भिकारी असल्याचे वक्तव्य जर केल हे खूप भयानक आहे. सरकारत बोलत आहे आम्ही भिकारी आहोत, पण सर्वसामान्य जनतेचे काय? जनतेचा विकास कसा होणार? आम्ही विरोधक म्हणून नेहमी म्हणत आलो आहे की महायुती सरकार भिकारी आहे, सरकार काहीच करू शकत नाही, बजेटला एकही पैसा आलेला नाही आहे आणि पुरवणी मागणी या पद्धतीने करणे म्हणजे दिवाळखोरीवर सरकार हाय हे पक्क आहे.
कुबेर सरकार अर्थतज्ञ माणूस सांगतो की हे सरकार हे पुरवणी मागणी या पद्धतीने मंजूर करायची गरज नव्हती, आणि ते खरं आहे, जे सत्य आहे ते कोकाटे बोलले तसा त्याचा अर्थ होतो. आणि जर हे खरं असेल, बोलले जर असेल तर फार लाजीरवाण्या सरकारला, सरकार चालवण्याच्या लायकीचं कोणीच राहिलं नाही असं त्याचा अर्थ स्पष्ट आहे.
सरकारने पूर्ण मागणी या पद्धतीने मंजूर करणे गरजेचे नव्हतं आणि जे सत्य आहे ते कोकाटे यांनी बोललं आहे. कोकाटे यांचे वक्तव्य म्हणजे सरकार चालवण्याच्या लायकीचे कोणीही राहिलेले नसल्याचे जाहीर टीका माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पण कोकाटे साहेब तर याच्यापूर्वी कधीतरी बोलताना असं बोलले बा, शेतकरी भिकारी आहेत, त्यांना आम्ही मदत करणार म्हणतोय असं बोललो ते. आणि आज जर राज्य सरकार भिकारी असं म्हटलं असेल तर हे फार भयानक आहे. म्हणजे सरकारच बोलतं की आम्ही भिकारी आहोत, आणि मग भिकारी जर सरकार असेल तर मग बाकीच्या राज्याच्या जनतेचं काय, जनतेचा विकास कसं करणार? पण आम्ही खाजगीमध्ये विरोधक म्हणून सुद्धा असो का काही असो, परंतु आम्ही स्वतः म्हणतो की सरकार भिकारी आहे, सरकार काहीच करू शकत नाही, काही करत नाही, बजेटला एक नाही पैसा आलेला नाही, एकही काम कुठे दिसत नाही. पूर्ण राज्याचं बजेट तपासलं असता आणि पुरवणी मागणी या पद्धतीने करणं म्हणजे दिवाळखोरीवर सरकार आहे हे पक्का आहे. कुबेर सरकार अर्थतज्ञ माणूस सांगतो की हे सरकार हे पुरवणी मागणी या पद्धतीने मंजूर करायची गरज नव्हती, आणि ते खरं आहे, जे सत्य आहे ते कोकाटे बोलले तसं त्याचा अर्थ होतो. आणि जर हे खरं असेल, बोलले जर असेल तर फार लाजीरवाण्या सरकारला, सरकार चालवण्याच्या लायकीचं कोणीच राहिलं नाही असं त्याचा अर्थ स्पष्ट आहे. की सत्ता सरकार हे कसं संयंत्रण चालवावं हे काँग्रेसला बघा, देशावर राज्य केलं, देशात कारभार केला तर काँग्रेसने केलं. आणि एक या राज्याचा मुख्यमंत्री जो एक तज्ज्ञ माणूस आहे समजतो आपण, किंवा संयमी आहे, सगळंच आहे, भाजपचा माणूस आहे, शिकलेला सवरलेला आहे, त्यांच्या राज्यामध्ये विधान भवनच्या परिसरमध्ये मी 35 वर्ष तिथे विधानसभेवर होतो, पाहिलंय, परंतु अशी परिस्थिती कधीच नव्हती. आम्ही फक्त टीव्हीवर पाहत होतो, बिहारमध्ये होते, यूपीमध्ये होते, पण हे पहिल्यांदा या राज्यात घडतंय. याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकार मेजॉरिटी येऊन त्यांना एकतर राज्याचा कारभार म्हणजे व्यवस्थित चाललेला नाही हे स्पष्ट दिसतं. आणि मग मंत्री जर सांगत असेल सरकारी भिकारी झालंय, तर भिकाऱ्यांमध्ये जे आपसातले वाटणीवर भांडणं आहेत का, हा एक प्रकार आहे. आणि एखाद्या म्हणजे चांगला माणूस आमचा जो हा आहे आमदार राष्ट्रवादीचा, त्या माणसाच्या माणसाला मारणं, आणि तो एवढा तज्ज्ञ माणूस आहे, चांगला माणूस आहे, अभ्यासू आहे, त्यांच्याकडनं ते चूक होणार नाही. परंतु हा जो आहे धनगरांचा नेता म्हणतो, कधी काय बोलतो काय बोलतो, आणि ख्रिस्ती बांधवांचं याला 11 लाख रुपये मी देईन पण त्यांना मारून या, असं वक्तव्य करणारा हा जो एक आमदार आहे, ही माणसं बेताल वागणं आहे हे स्पष्ट होतं. मंत्र्याला नाईलाजाने उत्तर द्यावं लागलं असेल, परंतु निश्चितपणे त्या गायीपैकी किती गायी मृत पावल्या आहेत हा आकडा समोर येत नाही, पण निश्चितपणे गायी मृत पावलेल्या आहे आणि 10 लिटर तर एकही गाय देत नाही. काहींची शिंग जमा असतील आणि लोकांनी शिंग जमा करून ठेवले आहेत, काही खूप गायी मृत्यू पावलेल्या आहेत आणि त्या मृत्यूमध्ये लोकांनी, लाभार्थ्यांनी सगळ्यांनी हे ठेवलेलं आहे, शिंग गोळा करून ठेवलेलं आहे. आणि निश्चितपणे फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार उघडकीस आला पाहिजे. 2004 ते 9 मध्ये जो भ्रष्टाचार होता 6,000 कोटीचा, तसाच हे निघू शकतं काढलं तर. पण सरकारमध्ये असल्यामुळे आणि सरकारी मंत्र्यांना, जे सरकारमधले मंत्री आहेत आदिवासी विकास खाते मंत्र्यांना, ते भाजपचे आमदार होते आहेत, त्यावेळेला सरकारमध्ये होते, त्यांनाही माहिती आहे सत्य काय ते. आणि राज्यात फार मोठं प्रकरण हे पण होऊ शकतं आणि निश्चितपणे याची चौकशी झाली पाहिजे. निश्चितपणे हे दूधचं दूध आणि पाण्याचं पाणी निघेल, दिसेल, हे तर स्पष्ट.